मोरया तलावापासून सुमारे शंभर मीटर अंतरावर भांडूप दिशेला जाणाऱ्या सर्व्हिस रोडलगत वन विभाग आणि मिठागर खात्याच्या अखत्यारीत असलेल्या मोकळ्या जागेत मोठ्या प्रमाणात मातीचे ढिगारे टाकण्यात आले आहेत. स्थानिक रहिवाशांच्या मते हा प्रकार रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत घडला असावा असं सांगण्यात येत आहे. सध्या मुलुंडमध्ये विविध विकास कामांना वेग आला आहे आणि याच पार्श्वभूमीवर काही बांधकाम व्यावसायिक किंवा ट्रक चालक पैसे वाचवण्यासाठी माती ढिगारा किंवा बांधकामातील अवशेष अशा ठिकाणी बेकायदेशीररित्या टाकतात. यामुळे परिसराचे पर्यावरणीय नुकसान तर होतेच, त्याचबरोबर येथील नैसर्गिक रचना आणि वनक्षेत्रालाही धोका निर्माण होतो. मोरया तलाव परिसर संवेदनशील मानला जात असल्याने येथे अशा अनधिकृत हालचाली विशेष चिंताजनक आहेत. ब्युरो न्यूज, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.